मित्राला चांगली ऑपॉर्च्युनिटी भेटला खुशी होत ना वाटतं मुंबईतल्या माणसाला.
मित्र कधी झालो?
बाप्पा, अजून झालोच नाही का? बरोबर. हाय, Mitesh Deshmukh from Chandrapur. Friends.
एक दिवस उठलो नि डोक्यामध्ये लोचा झाला, रासायनिक वाचा गेली फार काही नाही, जमिनीवर धडपायनी, कशात सुद्धा ध्यान नाही. पोळी गेलो भाजायला तर करपायली, बोलता बोलता शब्द सांडले दीड पायली, पोटात माझ्या फुलपाखरं नाचायली, कानात बेज्जा गोडगाणी वाजायली, आजूबाजू पब्लिक मले दचकायली, विचारते काऊन बे प्रेमात पडला का? खात्री केली पाहिजे म्हणून माझी नाडी मीच पाहिली, तरी सुद्धा कळे ना मग काढल्या मी लय फायली. वाचा वाचा वाचलं पण प्रेमाची व्याख्या कुठं समजायली. एवढं मात्र कळलं ते व्यापक आहे, विरोधा भासाचं द्योतक आहे, सपक आहे, तापट आहे, तरल आहे, राकट आहे, पुण्य आणि पातक आहे, वागायले खवचट आहे, शोधायले गेलो तर फरफट आहे.
हे तर लय बंबाड आहे.
प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे काय राव? प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे काय राव?
शोधाले नाही मी खर्चाले निघालो, वरपायच्या दुनियेत अरपायले निघालो, कुणीतरी शिवी दिली त्याच्यासोबत बिडीगत फुकून आलो. प्रेम प्रेम चिडला जो माझ्यावर थेट त्याला लस म्हणून टोचून आलो. प्रेम प्रेम भरभरून देऊन आलो, दिलं नाही मी जेम तेम घेईना जो त्याला सुद्धा प्रकारेने येन केन देऊन आलो.
अबे फोक्या नको मारू बे.
इलेक्शनच्या टायमाला घरोघरी वाटून आलो, नदी नाल्यात सांडपाणी म्हणून थोडं वतून आलो, ताडोबाच्या वाघोबाला शिकार म्हणून वाढून आलो, पत्रकार झालो आणि बातमी म्हणून विकून आलो, शत्रूच्या गोटात जाऊन बॉम्ब म्हणून टाकून आलो, डाव्यांनी उजव्यांच्या चांगल्यावर, उजव्यांनी डाव्यांच्या चांगल्यावर करा म्हणत लाखोंचा समुदाय जमवून भाषण ठोकून आलो.
मेरा तो दिमाग ही भिन्ना गया ना बापा.
प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे काय राव? हं, काय राव?
अरे प्रेम म्हणजे लहरी मनी माऊ, इथं तिथं नको पाहू, मागे मागे येईल चल पुढे जाऊ.
प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे काय राव? काय राव?
अरे प्रेम म्हणजे लहरी मनी माऊ, इथं तिथं नको पाहू, मागे मागे येईल चल. प्रेम म्हणजे काय गेलो विचारत विचारत, सेम नाही कोणाचं बी तफावत तफावत, येडखुळ कोणाचं नि खरं खुर कोणाचं नि साट लोट कोणाचं, उट सुट फाट तुट जित कुट काट कुट जात तिथं कोणाचं, पावसात भिजूनही ओक बोक खाचा खोचा कळूनही अडनिड झालं गेलं विसरून, नव नव कसं नुस होत तरी हवं हवं फेक न्यूज होत, पावसावानी पडतं पूर होऊन वाहत येत सिग्नल अडत. प्रेम तुला प्रेमात पडायच्या वेळी नाही, पडून झाल्यावर मग एका एका गोष्टीचं लॉजिक मागत.
त त त त ती तोतरी पोरगी तिच्या प्रेमात होतो तो.
हो ना, खरंच.
तत पप होते मग ख क क क स स स स समजत नाही मग तत ख ख यव सल हळक्षर ब ब ब ब विसरतो म म म म मूळाक्षर ग ग ग ग गोंधळच ड ड ड ड डोक्यामध्ये स स स स साध्या साध्या गोष्टी क क करताना म म म म माती खातो क क क क काही बाही ब ब ब ब बोलतो नि सावरतो सगळीच गडबड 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 नुसतीच बडबड बडबड बडबड.
वेडा झालायस का?
हाव ना.
जागा मिळेल तिथे प्रेमाचे स्टॉल लागो, प्रेमाचं चायनीज पिझ्झा बर्गर बनव आणि जंक फूड खाणाऱ्या प्रत्येकाच्या बॉडीत प्रेम फॅट होऊन लय लय वर्ष साचून राहो. डन.